नमस्कार मित्रांनो, हा शॉर्ट्स म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सरकारी योजनांसंदर्भात आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला चाळीस हजार रुपये मिळतील. तर तुमचा जास्त वेळ घेणार नाही, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही एस सी कॅटेगरीचे असाल, एस टी असाल, ओ बी सी असाल, ई डब्ल्यू एस असाल, कोण्याही कॅटेगरीचे असो, हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे मी, ठीक आहे.
माझं जर पद नसतं ना आतापर्यंत आहे ना, अर्धा संपून गेला असता पोरांना.
तर मित्रांनो बघा, बरोबर घेतला होता का? तर मित्रांनो बघा, ही जी योजना आहे, ही योजना आता मी कॅटेगरी आधीच सांगून देतो, तुमचा जास्त वेळ घेत नाही. ही नेमकं कोण्या कॅटेगरीसाठी योजना आहे ते आधीच सांगून देतो. परंतु भावांनो, आधी तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल, तुम्ही ओ बी सी सी असाल, ठीक आहे, किंवा एस टी असाल किंवा एस सीचे असाल, मित्रांनो हे बघा, सर्वांसाठी योजना असतात. अशी कुठली असं काही नसते की फक्त एस सी कॅटेगरीसाठी जास्त योजना असतात किंवा एस टी कॅटेगरीसाठी जास्त योजना, असं काही नसते. सर्वच कॅटेगरीसाठी योजना असतात, फक्त योजनेचं स्वरूप वेगवेगळं असते. योजनेची जे आपण म्हणतो पैशाची रक्कम वेगवेगळी असते, योजना वेगळ्या असतात, एवढाच फरक आहे मित्रांनो. बाकी काही जास्त फरक नाही आहे कुठल्या योजनेमध्ये, ठीक आहे. तर जर तुम्ही कुठल्याही कॅटेगरी असाल तर सर्वांना मी तुम्हाला विनंती करतो की सरकारी योजनांसाठी आता सबस्क्राईबचं बटन दाबून द्या, सबस्क्राईबचं बटन दाबून द्या सर्वांनी आताच, कारण की शासनाकडून जे योजना निघतात त्या योजनेची माहिती जे शासनाचे जे कार्यालय असतात शासनाचे, ते तुमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत. तुमच्यापर्यंत ते शासनाचे कार्यालय जे आहेत योजना नाही पोहोचून देऊ शकत मित्रांनो प्रत्येक व्यक्तीपर्यंत. त्याच्यामुळे काय होते, तुम्हाला शासकीय योजनांची माहिती आहे ते माहिती भेटत नाही, आणि माहिती भेटत नसल्यामुळे तुम्ही शासकीय योजनांचे जे फॉर्म आहे ते फॉर्मसुद्धा तुम्ही भर भर भरू नाही शकत मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला जर मी सांगितलंच नाही कुठली योजना आली काय आली, तुम्हाला माहिती नाही होणार. त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, लाईक करा. परंतु लोकं सबस्क्राईब करत नाही आणि त्यांचे जे मित्रसुद्धा त्यांना सांगत नाही, नातेवाईक सांगत नाही, कोणीच सांगत नाही. कारण की या कलियुगामध्ये मित्रांनो अशा प्रकारची माहिती कोणी कोणाला सांगत नसते.
चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करतो. आता तुम्हाला असं वाटत असेल की विषय सोडून आणि योजना सोडून विनाकारण मी टाईमपास करत आहे, परंतु मित्रांनो कसं आहे, ह्या गोष्टी सांगणं खूप महत्त्वाचे आहेत, कारण की लोकांना नाही कळत मित्रांनो असे. तर मित्रांनो हे बघा, मी या ठिकाणी वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. आधी कॅटेगरी सांगतो मी, ही योजना नेमकं कुठल्या कॅटेगरीसाठी आहे, एस टीसाठी आहे की एस सीसाठी आहे, ओ बी सीसाठी आहे, ओपनसाठी आहे की सर्वांसाठी आहे, जेणेकरून तुमचा जो वेळ आहे हा वाचला पाहिजे. तर मित्रांनो बघा, ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना आता बघा मी तुम्हाला सांगणार आहे ही योजना कोण्या कॅटेगरीसाठी आहे. फक्त माझी इच्छा एकच आहे की तुम्ही सरकारी योजनांच्या माहितीसाठी व गव्हर्नमेंट तुमच्या ज्या स्कीम राबवते, आर्थिक मदत करते, तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे टाकते, याची माहिती जीव तोडून मी यूट्यूबवर टाकत असतो, व्हिडिओज बनवत असतो, जेणेकरून महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना व गोरगरीब जनतेला फायदा झाला पाहिजे, असाच माझा उद्देश असतो प्रत्येक व्हिडिओचा व आपल्या चॅनलचासुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, कुठलीही कॅटेगरी असो सर्वांनी सबस्क्राईब करा, हेच माझी इच्छा आहे. चला तर तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब केलं असेल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि थोडक्यात कॅटेगरी कुठल्या कॅटेगरीसाठी योजना ते सांगतो, नंतर डॉक्युमेंट वगैरे सांगतो व फॉर्म कुठं भरायचा ते सुद्धा सांगतो. तर बघा मित्रांनो, ही जी योजना आहे हे बघा, बोअरिंगसाठी मिळणार चाळीस हजार रुपये अनुदान. ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना जे आपले आदिवासी बांधव आहेत मित्रांनो, जे एस टी आहे, शेड्यूल ट्राईब आदिवासी बांधव आहेत, त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना काढलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमचे जे काही मित्र असतील आदिवासी कॅटेगरीतले, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील, तुमच्या व्हॉट्सअपवरती असतील, तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला ताबडतोब किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका. तुम्ही दुसऱ्याचा चांगलं केलं मित्रांनो तर तुमचं ॲटोमॅटिक चांगलं होते बघा. आणि तुम्ही जर दुसरं चांगलं केलं नाही तर तुमचं चांगलं होऊ शकत नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. आणि तुम्ही बघू शकता समाजामध्ये जर तुम्ही दुसऱ्याला चांगलं केलं नाही मित्रांनो तर तुमचं चांगलं होणार नाही. म्हणून तुमच्या ओळखीचे कोणी असेल आदिवासी बांधव, व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा किंवा त्यांना डायरेक्ट शेअर करू शकता. आणि हा व्हिडिओ स्वतः जर आदिवासी बांधव बघत असतील तर चला मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगून टाकतो मित्रांनो. सर्वप्रथम तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंच असेल. चला तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आपल्या शेतामध्ये पाण्याची टंचाई दूर होण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे बोरवेल असली पाहिजे, त्यासाठी जे आदिवासी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. त्याकरता तुम्हाला चाळीस हजार रुपये हे अनुदान मिळते, तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये टाकले जाते ते, आणि तुम्ही नंतर बोर करू शकता तुमच्या शेतामध्ये. ठीक आहे, आता याच्यासाठी कुठं जायचं, काय करायचं, सगळी माहिती मी सांगणार आहे मित्रांनो. याच्यासाठी ही याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, आदिवासी बांधवांनो याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्ही जेव्हा तालुक्याच्या ठिकाणी जासाल किंवा तुमच्या गावा एखादं तुमचं गाव जर जास्त प्रगत असेल, गावात जर ग्राहक सेवा केंद्र असेल, सायबर कॅफे असेल, जर गावात फॉर्म भरण्याची सुविधा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता फॉर्म. किंवा मग तुम्हाला जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागेल आणि तालुक्याला गेल्यानंतर ग्राहक सेवा केंद्रावरती फॉर्म भरावा लागेल आणि फॉर्म भरणार त्यांना तुम्ही वेबसाईट स्क्रीनशॉट दाखवा किंवा तुम्ही त्यांना सरळ सांगा बोरिंगसाठी चाळीस हजार रुपये अनुदान मिळण्याची योजना आहे महाराष्ट्र शासनाची, बोरिंगसाठी अनुदान मिळते आदिवासी बांधवांना. एवढं जरी सांगितलं तरी ग्राहक सेवा केंद्रावरचे जे तज्ज्ञ माणसं आहेत ते तुमचं त्या ठिकाणी काम करून टाकतील आणि तुमचा फॉर्म भरून देतील. आता ते डॉ-, ते डॉक्युमेंट काय लागतील बघा, तुमचा आधार कार्ड लागेल, तुमचा शेतीचा शेतीचा सातबारा लागेल मित्रांनो, तुमच्या बँकेचं पासबुक लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे जात जात प्रमाणपत्र असते, जे जात प्रमाणपत्र असते आदिवासीचं ते लागते. ठीक आहे, इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात. आणि काही अडचण आली तुम्हाला मित्रांनो, काही एखादी गोष्ट समजली नाही किंवा काही अडचण आली तर हा जो व्हिडिओ आहे हा परत तुम्ही एक वेळा रिव्ह्यूज घेऊन बघू शकता किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे. आता बऱ्याचशा लोकांना हे सुद्धा माहिती नाही की डिस्क्रिप्शन बॉक्स कशाला म्हणतात. तर बघा, प्रत्येक व्हिडिओच्या खाली more, M O R E more असं लिहिलेलं असतं टायटलजवळ. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो. ओपन झाल्यानंतर त्याच्यामध्ये संबंधित योजनेची माहिती ही लेखी स्वरूपामध्ये लिहिलेली असते. ठीक आहे, लेखी स्वरूपात लिहिलेली असते मित्रांनो, तर तुम्ही ती माहिती वाचू शकता. आता या व्हिडिओची मी पूर्ण माहिती, या योजनेची पूर्ण माहिती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. ही माहितीसुद्धा तुम्ही वाचू शकता आणि वाचून घ्या. काही अडचण असली तर मला नक्कीच कमेंट करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, इतर तुमचे आदिवासी मित्र असतील त्यांना शेअर करा. ठीक आहे, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची गव्हर्नमेंटची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन आर्थिक मदतीसह, तुमच्या विकासासाठी, तुमच्या कल्याणासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ बघत झाल्यानंतर हा चॅनल एक वेळा ओपन करा, प्लेलिस्टमध्ये बघा किंवा आपले व्हिडिओज बघा, खूप छान व्हिडिओज टाकलेले आहेत. ठीक आहे, चला तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, आयुष्यात चांगले कर्म करा, तुमचं सर्व चांगलं होईल, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. फक्त चांगले कर्म करत राहा. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.